ते दर्शन पण झालंय. जय माता दी.
जय माता दी.
हा, Welcome back to the channel everyone. I hope you guys doing absolutely fine.
hi.
आज आम्ही दोघं चाललोय उल्हासनगरला
शंकर मंदिरामध्ये
आणि त्याचं नाव शिवधाम टेम्पल आहे. सो आज आम्ही तिथे जाणार आहे, कारण की तिथे खूप इंटरेस्टिंग रील्स पण येतात त्याच्या आणि युट्यूबवर व्हिडिओज पण आहेत. पण आम्ही बघितलं, आम्हाला आवडलं पर्सनली, म्हणून आम्ही तिथे चाललोय. पटकन ट्रेन मिळाली पाहिजे उल्हासनगरला जायला. फास्ट ट्रेन भेटेल ना आपल्याला? फास्ट ट्रेनने जाऊ आपण.
फास्ट ट्रेननी जाऊ.
आता कर्जत ट्रेन लागली आहे बारा वाजून पाच मिनिटाची, त्याच्यासाठीच थांबलोय. आता निघू आपण थोड्या वेळातच. आता आम्ही विठ्ठलवाडी स्टेशनला उतरलोय. आता इथून शेअर ऑटो किंवा ऑटोने जाऊ आपण. डिरेक्ट ऑटो भेटली तरी बेस्ट आहे, डायरेक्ट शिवधाम मंदिरला. आता आपण इथून एंट्री करणार आहे.
ठीक आहे, मंदिर
एंट्री आहे. आपण आतापर्यंत शंकरांची पिंड बघत आलोय. खूप मोठी पिंड पण पाहिली असाल तुम्ही, पण एवढी मोठी शंकरांची मूर्ती, ते पण शॉर्ट डिस्टन्सवर. मुंबईत राहत असाल तर तुमच्यासाठी खूप जवळ आहे. अगर तुम्ही ही व्हिडिओ बाहेरून कुठून तरी बघत असाल तर तुम्हाला थोडं ट्रॅव्हल करून यावं लागेल उल्हासनगरला. आणि विठ्ठलवाडी स्टेशनवरून आम्ही इथे आलो. किती सुंदर आहे. आणि इकडे बाकी सगळे लोक पण आलेत फोटो व्हिडिओ काढायला, कॉलेजचे स्टुडंट्स आहेत ते. आणि खूप भारी वाटतंय. आता दुपारच्या वेळी आम्ही आलो इथे. अजून खूप काय आहे ते बघायचं आपल्याला. आणि आता इकडे बघा, झरा पण चालू केलाय त्यांनी, खूप मस्त वाटतंय. आणि सगळी लोक पण आहेत तिथे बघायला आलेत स्पेशली. कसं आहे. आणि बघा वरतून इतना नहीं रे, क्या बोल रहा है?
हम लोग से नाम तो पूछ लिए होते कम से कम.
अरे तू दिख गया ना अभी इसमें.
हाय.
क्या बोल, नाम क्या है बता दे.
राधे. हमारा भाई अजित.
राधे.
वाल्मीकि. राजा मनीष.
अशी गुफा आहे आणि समोरच राधा कृष्णाचं छोट्याशा गुहेमध्ये अशी मूर्ती बसवली आहे.
राधाकृष्ण.
आणि आपण इथून असं खालून चाललो. हे नटराज एवढ्याशा गुफेतून आपण जायचंय आपल्याला आणि थोडीशी सनलाईट येते म्हणून मी तुमच्याशी लगेच आता ब्लॉग करतो, कारण की खूप गुफा आहे. आणि हा निखिल आहे. तुझं नाव?
आकाश.
आकाश. रोहित कुठे गेला? रोहित, रोहित पण येतोय मागून. अशी बारीक एकदम गुफा आहे आणि आवाज पण इथे खूप इको होतोय, माहितीये का? ते अमरनाथ शिवलिंग होतं. हे एकशे आठ शिवलिंग आहेत. वैष्णव देवीला मला जायचं होतं आणि वैष्णव देवीला ना आतमध्ये शूटिंग पण अलाउड नाही आहे आणि इकडे आपल्याला भेटलंय लकीली, ते दर्शन पण झालंय.
हा ते
जय माता दी,
जय माता दी.
जय माता दी.
आतमध्ये पण आहे शांती.
जय श्रीराम. खूप खूप बारीक गुफा आहे, एवढ्या बारीक गुफेतून जावं लागतं. खूप बारीक गुफा आहे. तुम्हाला इकडे येत असताना जर तुम्हाला इथे येत असताना जर रिक्षा नाही मिळाली ना तर वॉकेबल डिस्टन्स पाच मिनिटावर आहे. मॅपने तुम्ही लावून तुम्ही इकडे येऊ शकता, गुगल मॅपने खूप जवळ आहे. आम्ही आता जाताना वॉकेबल चालतच चाललोय. आता आम्ही जस्ट ठाणे स्टेशनला आलोय.
पोहोचलो, खूप भारी दर्शन होतं. आणि जे लोकांना शॉर्ट ट्रिप करायची आहे ना फॅमिली सोबत, फ्रेंड सोबत,
वन डे कमीत कमी वेळेत,
ते लोक नक्की जाऊ शकता इथे. आणि कसं होतं, मुंबईच्या जवळच आहे. मी पहिले पण बोललो आहे, बेस्ट पार्ट म्हणजे काय माहितीये का, खूप शांत आहे आणि युनिक आहे. म्हणजे ऍक्च्युली तुम्ही हे एक्सपिरियन्स कराल ना तेव्हा तुम्हाला भारी वाटेल. तर सो त्याकरता तुम्ही जा तिथे बघा, आणि गेला असाल तर मला नक्की कळवा तुम्हाला कसं वाटलं ते. आता आपण चाललोय वैष्णव हॉटेल म्हणून आहे, आमच्या सिंधी कॅम्पातलं, कोपरीतलं, ठाणे ईस्टचं ना खूप फेमस हॉटेल आहे ते. म्हणजे मेस सारखं आहे, पण तुम्ही कधी ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला थोडक्यात दाखवेलच कसं आहे हॉटेल. तर आपण वैष्णव हॉटेलमध्ये आलोय. आता डाल राईस इथलं खूप स्पेशल आहे, तर आम्ही ते खाऊन बघणार आहे. तुला
मला पण डाळ राईस कट कर.
आणि सुकी भाजी खूप स्पेशल असतात, दाखवतो तुम्हाला.
हा.
अभी खाने के लिए क्या क्या है?
तो सब भाजी तो बीस सेट लिखा है.
सकाळ सकाळ खूप थंडी असते आणि दुपार जशी येते ना जवळ, इतकं ह्युमिड वाटतं ना, एवढं गरम होतं. ऍक्च्युली त्यांना डाल राईस सांगितलेला, पण त्यांनी चुकून चपाती आणली. सो रोहित चपाती भाजी आणि डाल राईस पण येते. Thank you so much for watching this vlog. भेटूयात आपण अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, tata.